आपण पाहत आहात महाराष्ट्राचा बुलंद आवाज दीपज्योती पब्लिसिटी. भारतीय स्टेट बँक शाखा झरी बुद्रुकच्या वतीने शाखेचे मॅनेजर अभय हळीकर यांच्या शुभहस्ते व सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय झरी बुद्रुकचे प्राचार्य निळकंठ सपनुरे यांच्या उपस्थितीत विद्यार्थिनींना सायकलचे वाटप करण्यात आले. आठवी ते बारावी मधील प्रथम आणि गोरगरीब आणि गरजू विद्यार्थिनींना सायकलचे वितरण करण्यात आले. सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात आणि शेतकरी, शेतमजूर आणि विद्यार्थ्यासाठी बँकेचा अत्यंत महत्त्वाचा वाटा देण्यात येतो. लातूर जिल्ह्यामध्ये सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाची निवड भारतीय स्टेट बँक शाखा झरी बुद्रुकच्या वतीने करण्यात आलेली होती. ज्या विद्यार्थिनींना सायकल मिळाली त्या विद्यार्थिनीच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना आनंदही झाला.
पठाण परवीन रहमतुल्ला. मी सिद्धेश्वर विद्यालय झरी बुद्रुक येथे शिकते. तर एस बी आय बँकने मला सायकल सायकल दिली आहे. या सायकलमुळे मला खूप असं खूप मदत होईल. मला जे मी जेव्हा लेट येत होती, मी लवकर पोहोचेल ह्या सायकलमुळे. ह्याच्यामुळे मी एस बी आय बँकचे धन्यवाद, एस बी आय बँकला धन्यवाद म्हणते. आणि खरंच ह्या एस बी आय बँकचे करावे तेवढे कौतुक कमी आहे, कारण ही एस बी आय बँक हर एका क्षेत्रात चांगले काम करते. म्हणून या पुन्हा एकदा या एस बी आय बँक बँकला धन्यवाद करते. आणि
प्राप्ती विजय पाटील, मी इयत्ता नववीत शिकते. आज एस बी आय बँकेच्या तर्फे आमच्या जी आमच्या सिद्धेश्वर विद्यालय ह्या शाळेमध्ये आम्हाला सायकलीचं, मला व माझ्या मैत्रिणींना सायकलीचं वाटप झालेलं आहे. एस बी आय बँकेने केलेल्या या कार्याबद्दल मला खूप एस बी आय बँकेचा अभिमान वाटत आहे. याबद्दल मी त्यांचे आभार मानते. होय, माझी भाषा.
नववीमध्ये शिकते. आज आम्हाला आमच्या शाळेमध्ये स्काय सायकल मिळाली म्हणून आम्हाला खूप आनंद झाला. खरंच ह्या एस बी आय बँकेचे खूप अभिनंदन खूप अभिनंदन, कारण आम्हाला खूप आणि अभिनंदन अभिमान वाटला की आम्हाला शा सायकल मिळाली. धन्यवाद.